शिवजीचा महिमा काय सांगू तुम्हाला, काय महिमा आहे त्याची. शिवजीचा महिमा एवढा आहे, हा जो महाराज इथं येऊन बसला ही शिवजीची कृपा आहे. ज्यावेळेस माझं काहीच तथ्य नव्हतं, आज तुमच्या समोर प्रगट मांडतो, मी अजूनपर्यंत कोणाला सांगितलं नाही. दोन टाइमची भाकरी मिळत नव्हती मला त्यावेळेस शिक्षण चालू असताना. व्यासपीठावरून सांगतो, सत्य सांगतो, खोटं बोलणार नाही. शिवजीचा महिमा सांगतो तुम्हाला काय आहे तर. दोन टाइमची भाकरी माझ्या नशिबामध्ये नव्हती. शिक्षण इंग्लिश लिटरेचर BA चालू होतं माझं, पैसा एक नव्हता शिक्षणाकरिता. शिवजीचे फोटो लागून होते माझ्या घरामध्ये, चारही दिशेला प्रत्येकाचा फोटो माझ्या घरामध्ये होता. आणि शिवजीचा ज्यावेळेस फोटो माझ्या एकदम झोपत असताना डोळ्यासमोर आला, मनामध्ये काहीच नसताना शिवजीने म्हटलं, शिवजी तुला भोल्या म्हणतात, कोणी महादेव म्हणतात, कोणी शिव म्हणतो. अरे असं कोणतं पाप केलं मी जीवनामध्ये का दोन टाइमचं अन्न माझ्या नशिबी नाही? सकाळी 3 वाजल्यापासून उठून बजरंगबलीची पूजा करतो. लहान असतानापासून, समजत नव्हतं तेव्हापासून तुझ्या 11व्या अंशाची मी पूजा करतोय. काय पाप केलं जीवनामध्ये? सकाळी 3 वाजता उठायची, बजरंगबलीची आंघोळी, नदीची आंघोळी असायची. नदीले पूर असो, पाणी असो, काही असो, रात्रीचे 3 वाजता उठून बकेट घेऊन बजरंगबलीचं स्नान झालंच पाहिजे. लोकांच्या डोळ्यानं दिसत नव्हतं, लोक झोपेतून उठून राहायचेच राहत, नदीला कितीही पूर असो. अरे ज्यावेळेस तेवढं केलं, फक्त मनातून तेवढे शब्द काढले मी. बघा, मनातून तेवढे शब्द काढले फक्त, हे शिवजी काय पाप केलं मी. डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या माझ्या, डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. बघतो तर काय झालं, बस काही नाही, काही 2-3 महिन्याच्या नंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यावर 3 महिन्याला नोकरी लागली मला. हा भोल्याचा प्रसाद नाही तर कोणाचा प्रसाद आहे? काय देत नाही तो तुम्हाला. अरे तुमच्या तर पदर नाही घ्यायला, काय देत नाही तो, काय नाही येते आहे का तुमच्याकडे पदर? खरंच केली का मना भावापासून पूजा? अरे करतोय पूजा तर स्वार्थासाठी करतो. माझं काय स्वार्थ होतं? वयाच्या 5व्या वर्षापासून त्याची सेवा होती माझी. बाहेर गावाला शिक्षणाला जाण्यापर्यंत माझी माय म्हणायची, बाबू चल उठ, दिवस निघाला, उठून द्यायची, नदीवर जायचं 3 वाजता रात्रीचे. कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. काही द्यावं लागतं त्याला, तेव्हा घ्यावं. नाही देशी तैसा घेसी ऐसा असं का भोल्या आहे तो. अरे काही देऊन टाकतो.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती. शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवराम, वाचे वदता शिवराम.
वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
माझ्या या भोल्याचं जेवढं गुण गातो आपण तेवढं कमी आहे. वाचे वदता शिवनाम, नाही का? ज्यानं शिवनाम जरी घेतलं असेल ना, तया न बाधे नाही ना काम, त्याला काम सुद्धा त्याच्यापासून दूर कोस असतो. तया न बाधे क्रोध काम, रागही त्याच्याजवळ येत नाही, क्रोधही त्याच्याजवळ येत नाही. एवढा शिवजीचा महिमा आहे दादा. आणि एवढंच नाही, शिवजीचा महिमा याही पेक्षा अपरंपार आहे दादा.
अरे, रिटर्न येत आहे.
तर याही पेक्षा माझ्या शिवजीचं काय सांगू तुम्हाला, काय त्यांचं गुण, त्यांची अनुभूती काय आहे तेही सांगतो मी. व्यासपीठावरून सांगतो, व्यासपीठावरून. व्यासपीठावरून कोणतीच गोष्ट असत्य नसते. मी एका जणाच्या घरची शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा करून दिली. बघा, नाव घेणार नाही मी इथं, पण शिवजीचा महिमा सांगतोय तुम्हाला काय आहे तर. शिवजी काय तत्व आहे. त्यांच्या घरची मी शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा करून दिली. मला कळलं, मला सांगण्यात आलं, मला तोच महिना मला राहिला, 7 वर्षापर्यंत काही नव्हतं. किती? 7 वर्षापर्यंत काही नव्हतं. शिवजीची प्राण प्रतिष्ठा करून दिली मी, महिना तोच राहिला. याच्यापेक्षा काय महिमा असू शकते? याच्यापेक्षा काय महिमा असू शकते माझ्या शिवची, माझ्या भोल्याची? याच्यापेक्षा काय असू शकते हो? सत्य घटना आहे, घटित घटना आहे, तुमच्या समोर मांडतोय मी.
हा भोल्याचा प्रसाद आहे. तुम्हाला म्हणून सांगतोय का, भोला हा असा भोला आहे, मागा त्याला आणि तसाच देऊन टाकते बिना व्याजानं, व्याजही घेत नाही, व्याजही घेत नाही. पण त्याच्यासाठी काहीतरी करा लागेल ना, नाही का? तसा देईन का आणून? किती भोला असला तसा देईन का आणून? अरे जोपर्यंत तुम्ही त्याच्या नामावर तर तो तुमच्या कामावर, तुम्ही त्याच्या नावावर राहा, तो तुमच्या कामावर राहिल्याशिवाय राहत नाही. ह्या गोष्टी आहेत दादा. म्हणून शिवजीचं नामस्मरण करा, शिवतत्वामध्ये विलीन व्हा. शिवजीचा मंत्र जप करा, शिवतत्वामध्ये विलीन व्हा. शिवजीचा मंत्र घ्या. शिवजीचे जे तीन मंत्र जो म्हणत असल, कोणते कोणते? एक मंत्र आहे कुंदकेश्वर, एक मंत्र आहे त्र्यंबकेश्वर आणि तिसरा आहे कोणता? अष्टवक्रेश्वर. हे तीन मंत्र जे म्हणत असल नाही का, ज्याचं नामस्मरण सतत करत असाल तर त्याचा जन्म मृत्यू टळला समजून जायचा. पुनरपी जन्म पुनरपी मरण जनन जठरी जनन शयन खतम. पण केव्हा घेसाल तेव्हा. तुम्हाला साधा विश्वाचा मंत्र येत नाही राजावर, तुम्ही का नाही का? आम्ही देव करावं लागेल ना. कुछ पाने के लिए कुछ खोना पडतं. माझं उदाहरण, संसारातल्या इथून गोष्टी सांगत नसतात म्हणतात स्वतःबद्दलच्या, परंतु ती गोष्ट जर तुमच्या फायद्याची असेल तर ती अवश्य सांगितली पाहिजे, नाही का? जे जे आपणासी ठावे ते ते लोकासी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. कारण जे आपल्याला माहिती आहे, ज्या आपल्यावर बीतलेल्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुमच्या समोर प्रगट केल्या पाहिजे. आणि ती सत्यता आहे. तुम्हाला असं वाटत नाही का महाराज डहाळे महाराज इतक्या वरती आसनावर जाऊन बसले, आपण का नाही बसलो बा? घोड़ा दाना जो खाता है, अपने तकदीर से खाता है. नाही का?
आता इथं बसण्यासाठी काय केलं मी पहिले सांगितलं तुम्हाला, अजून सांगायची काही आवश्यकता आहे? इथं येण्यासाठी किती प्रयत्न लागले मला, तेवढे प्रयत्न लागले का स्वतःचा किती मी स्वतःचा त्याग करून टाकला. आणि अजूनही आहे माझा, अजूनही त्याग आहे.
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, ठेवा, तुका म्हणे होता ठेवा. तुका म्हणे होता ठेवा, ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
लाभ संत दर्शनी आला.
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा
सापडला.
तो ठेवा होता माझा, म्हणून तो मला सापडला. माझ्या भोल्याकडे माझा ठेवा होता. माझ्या भोल्यावर मी संकट टाकलं, थोडस थोडं म्हटलं, पण त्यानं एवढं दिलं मला. आता मागायचीच काही गरज नाही. मी तर थोडं मागितलं होतं. मी फक्त दोन वेळीची रोटी मागितली होती, दोन वेळीची. दोन, देवा माझ्या काय चुकलं, मला दोन वेळची रोटी दे, दोन वेळीची भूक दे मला, दोन वेळीची भाकर दे. मैंने कहा था उस टाइम पे, साई, हे साई, बोल्या, हे साई, मुझे इतना दो, जहां में कुटुंब समाए, मैं भी भूखा न रहूं, साधू न भुका जाए. एवढं मागितलं होतं मी. एवढं सत मागितलं होतं, एवढं दिलं, ते सांभाळता सांभाळता नाकी नऊ येऊन राहिले. एवढं दिलं, काय कमी करते हो तो? मैंने तो मांगा था, साई मुझे इतना दो, जहां मैं कुटुंब समाए, मैं भी भूखा न रहूं, साधू न भुका जाए. पण तू तर देवा एवढं दिलं मला, हं? आता काय मागू तुला? याच्या व्यतिरिक्त मी तुला आता काय मागू? आता फक्त एक दे मला, फक्त एक दे, फक्त तुझ्या तत्वामध्ये मला शिवजी, तुझ्या तत्वात मला विलीन होऊ दे, एवढंच दे फक्त. हे मागा ना, हे मागा ना तुम्ही. संसारातल्या गोष्टी कधी टिकत नसतात आणि परमार्थातल्या गोष्टी कधीही मिटत नसतात. एवढं तत्व लक्षात घ्या म्हणजे झालं. संसार हा टिकण्यासाठी नाही आणि परमार्थ हा मिटण्यासाठी नाही. ज्याला कळलं असेल त्याला कळलं, नाही तर जाऊन सडलं. शिवतत्वात विलीन व्हायचं आपल्याला. ज्याला शिवतत्वात विलीन व्हायचं आहे त्यानं ओम नम शिवाय म्हणा. ज्याला प्रपंचामध्ये टिकायचं आहे, प्रपंच मोठा झाला पाहिजे म्हणून नम शिवाय म्हणा.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
कैलासनाथा शिव कैलासनाथा, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
बद्रीनाथा शिव बद्रीनाथा, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. बोला.
शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
टाळी वाजवा. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
मग काय म्हणायचं आहे तुम्हाला? ओम नमः शिवाय म्हणता का नमः शिवाय म्हणता? संसारासाठी पाहिजे का तत्वात पाहिजे? शिव विलीन, शिवतत्वात विलीन व्हायचं आहे नाही का? म्हणून आपल्या सर्वांना शिवतत्वात विलीन व्हायचं आहे. कारण ओम हा प्रणय मंत्र आहे. या.